याचं कसं करावं अगं बाई?
तिची लय अडचण येऊन राहिली आपल्याला.
अडचण येऊ राहिली आणि त्याला दोन चार टाइम गेला उठायची सवय, त्याला शुगर आहे.
आज पेले आथुड्यात मुतांचं.
हा.
आज आहे ना, आज आथुड्यात मुताय बसले.
हम्म. मुतन ते खरंच त्याचा भरोसाच नाही. आज तुम्ही त्याला पाजलीच तेवढी, पाजेलच तेवढी.
मग
गजरे गजरे, अगं ते पाहुणं बाहेर गेले का काय कुठं?
ए जो बाबा
हा अगं वाघाचा टाइम येतो या टायमाला.
संडासला गेला असन पा. हा.
होय होय पाय लाईटला.
मी नाही पाहिलं रिकामी.
हा मी काय म्हणतो गजरे,
हा हा
काय ग इकडे
हा.
ये दोन दोन पाय कोणाचे ती?
आता मला काय चार पाय का दोनच आहे ना?
अगं तुका गाढव आहे का चार पायाची?
मग
पण त्याच्या कोण आहे?
कुठे कोण आहे? तुम्ही उठून तुम्ही उठून खाली जा.
लाईट लाव, लाईट लाव ग, लाईट लाव.
आ? लाईट लावू?
हा
लावी ते तुम्ही इकडून या अशी इकडून.
कोण कोण वर येऊ का?
नाही कालावर येत या चालवाना पायात पाय अटक सुटले.
अगं पण म्हणलं थोडस गेम मला आता थोडस
हं, लावली पहा लाईट. काय
काय म्हणजे का थांब ग, उजाडलं आता पहाट झाली.
जा खाली जाऊन झोपा गपचिप. उजाडलं मग काय करू?
थांब.
झोपा ते खाली गपचिप. काय या अशाने कार्यक्रम होत्या काय हात वर करून आणि झटके देऊन.
ओ दाजी तमक द्या ना, दाजी तमक द्या ना.
गजरे, मी रातभर जागाच आहे.
हा हा.
असे गुरुभाव राहता तुझ्या आईच्या गावात तुझे
काय झालं? काय तुम्ही काय पाहिलं?
कोणी?
गुरुभावी माझ्यावाला. आम्ही लहानपणापासून एकत्रित होतो, उघडे नागडे आम्ही आंघोळीला जायचो.
हा काय ते?
गुरुभावी माझा.
अगं उघडे नागडे त्या वेळेला तुझ्याकडे ते नव्हतं.
झोपले मस्ती झाली बघा.
हे पाहुण्या खाली बस, खाली बस.
दाजी झोपले मस्ती बघा.
का ग याच्यात गेले ठेवून एकदम.
हम्म
मी काय म्हणतो, तुम्ही उघडे नागडे होते ना त्यावेळेस ते तुझ्याकडे नव्हतं इज्जत तुई.
हम्म. काय? हा हा
हा बाकीचं असेल ना त्याचे
हम्म
आम्ही ना दाजी, ओ ओ ओ दाजी, आम्ही मोठे टोंगळे असतो बोंगळे आंघोळ करायचो.
लहान मोठे बर का, लहान मोठे पपी घेतात, ती खरी इज्जत नाही का बाय? तेव्हा ती इज्जत नव्हती, इज्जत आत्ता आली.
हम्म. तुम्ही काला पिऊन खाऊन मला रामायण महाभारत शिकू राहिले.
रटच मारील तुला.
गुरुभावे माझ्यावाला एका रट्ट्यात मारीन.
दाजी मी जर झोपलो ना तर का तोंड घालून झोपायचो तेव्हा मला झोप यायची नाही बघला तशी मला झोपच येत नव्हती बाई.
हा कासात का बरं? मग मग प्यायला
नाही सवय सवय होती सवय.
लो.
कुणीकडच काय बघत आहे, झोपावा ना गपचिप.
हा
अगं उजाडलंय पाय बाहेर, चाल मला ल- लगीला घेऊन.
हा उजडू द्या ना मग. उजड्या झोपून तरी दिलं का? उजड उजडलं उजडलं म्हणे, झोपून तरी दिले का रात्रभर?
मुद्दाम मग एक पंधरा वीस मिनिटं चान्स मुद्दाम दिला.
हा
हा म्हणलं जाऊ दे आता आलंय, आशाची नराशा नको व्हायला.
हा.
चल मग उद्या ए गप, सकाळीच आहे ना
हा दाजी मी आलो बघा.
हं.
आका हो.
डायरेक्ट कोर्टात जात, मला नाही लागत सोन्याची नाही लागत आता.
काय नाही लागत?
मा झाले हाऊस.
काय या म्हातारपणात देणार कोणी तुला?
हा काय काय फारकत
कोण देईन? हा
मी काय म्हणतो
फारकत तू
कोण देईन?
अय मी काय म्हणतो, काय अडचण आली तर मला फोन कर.
मी कशी काय देईन? हा
जात का ए डोम कावळ्या. गुरुबा म्हणायचं आणि घेऊन झोपायचं.
हा
हं अगं आखा घाम ना ग तुझ्या पाठीला.
कोण घेऊन झोपलं? आव त्याला झोपात चालायची सवय आहे. झोपात चालायची सवय म्हणून ते आलं असेल, त्याला वाटलं तुम्हीच का काय.
हे बघ, तुला माझा संसार करायचा आहे का नाही शेवटपर्यंत?
मग कोण करू राहिलं?
असं दुसऱ्याला घेऊन
मीच करू राहिले की चार पायाची गदड करू राहिली?
दुसऱ्याला घेऊन तुला लाज वाटत नाही?
दुसऱ्याला काय घेऊन? आव गुरु भावे माझा काय चावळा काय नाही तुम्ही
रायवाळ खाण्याची बायको ते.
काय केलं म्या?
माझं वय अर्ध होतं तेव्हापासून ते गुरुभाऊ चालू झाले सतरा अठरा.
हा मग
हं मग आता हे कवर गुरुभाऊ, मी एक इकडं तू एक इकडं, मी एक इकडं तू एक इकडं, आणि मन म्हाताऱ्याचा मी संसार करून राहिले. अच्छा
मग करते करीत नाही का?
काय आणि ही हे गबाळ काला बोलीची पण
तुम्हाला कशी त्यांचे मटण दा क्वाटरी गोड लागा त्या? माय गुरुभाऊ उभरू राहिले, मायाशी बोला त्या, बसा त्या जवळ, उठा त्या बसा त्या. मग ची मटण आणि क्वाटरी कशा गोड लागत?
मी त्यांच्या ते आणत्यात काय देतात म्हणून. हा
मग त्यांना काहीतरी अपेक्षा म्हणूनच ते बी आणत्या ना. मग हे जर तुम्हाला तवाच कळत होतं, पहिला गुरुभाऊ आता तवाच कळत होतं, तर अठरा कसे काय होऊन दिले? हे फक्त हे हा म्हणे रायवाळ खान. खान कोणाची रायवाळ आहे? तुमचीच खान जनावराच्या पोटची. तुमच्या पायी तर संसाराचं या अशी बरबादी झाली. पे दारू पे दारू, फुकाट खाय मटण, खूप फुकाट खाय चिकन. मग तवाच कळायला लागत होतं ना. मा पहिला गुरुभाऊ आला तवाच कळायला लागत होतं की याचे आपल्याला दारू नको, याचा आपल्याला चिकन मटण नको. मग हे कळत होतं ना तवा मी वाया जाऊ राहिले.
एक काम कर,
मग घ्या खा चिकन खा मटण आणि घ्या दारून घ्या झोपून. आता काय झालं, अजून उतरेल नाही का? हा उतरेल नाही का अजून?
मी कुठं चढेल, पण एक काम कर, तो जर मला असं समजून सांगितलं असतं का तुम्हाला मटण खाय आणि हा पण तो कार्यक्रम तुझा होता ना, तुला करून घ्यायचं होतं.
मग मी तुम मी तेच सांगते ना. मग पहिला गुरुभाऊ आला तवाच म्हणायचं होतं ना, या दारुनी चांगल्या चांगल्यांच्या परपंचाचा नाश झाला.
हे बघ
पहिली बायको तुमची का मुळे निघून गेली? याच्याच मुळे निघून गेली.
त्याच्यामुळं
आणि मी थांबले म्हणजे कासाठी थांबले? माये गुरुभाऊ येते म्हणून मी थांबले. मला परपंच करून घ्यायचा होता.
ती त्यासारखी नव्हती पहिली म्हणून ती गेली.
हा, पण मग तिनं उमजून सांगितलं नाही. ती गरीब गाय होती, मी गरीब गाय नाहीये.
तू नागिन आहे नाही का?
हा, मी लात माळून मोकळी होते.
हा गड गदड आहे का तू?
हा हा, मी अशी नागिन आहे, तुमच्याच बिनवर नाचल आणि तुम्हाला डोस करील.
खरं?
हा, मी दुसाट्याचा केला म्हणजे फुकाट नाही केला.
बर.
मग मला काय गुरुभाऊ दिसत नव्हते का?
हो.
पण मला राजरोज गुरुभाऊ घेऊन राहायचं नव्हतं ना, त्याच्यामुळे राजरोज नवऱ्याजवळ ना नांदू राहिले.
हा येडा बागडा नवरा
समजलं ना? मग आता येडा बागडा नाही तो गण चारशे वीसशे.
का तर चारशे वीस अगं हम्म.
हा, आता ही फुकाटची दारू आहे ना, फुकाटचीच नाही स्वतःची बी खा पियाची बंद करा आणि डोळे उघडा. त्याचं माझं काय काहीच नाही विचारायचं. आणि खरंच आमचं गुरुभावाचंच नातं होतं, पण मला ही शाळा करायची होती म्हणून मी त्याला म्हणले इडवर ये. मला माहित होतं तुम्ही दारू पियेल नाही, तुम्ही तिकडं चुलीच्या आवलाजवळ बसेल होते का?
काय
तुम्ही त्याला पॅक भरून द्यायची आणि तुमचा पॅक तुम्ही चुलीच्या आवलात वा वाटायचे. मी स्वतः डोळ्यांनी पाहिलं होतं का तुम्ही पियेल नाही म्हणून. मी येडी नाहीये, पण मग मला तुम्हाला सुधरायचं होतं का या दारू पायी आणि या फुकाटचे चिकन मटन पायी आहे ना, हे गुरुभाऊ घरात घुसात्या आणि परपंचाचा नाश करत्या.
आयला लय मुख्या माझाची आहे तू. आजपासून नको आपल्याला गजरे, बस आपला संसार इथून पुढं.
हम्म, नाही तर मला काही कळत नाही का जिकडं पावा तिकडं नुसते गुरुभाऊच झाले. मग गुरुभाऊ याचा परपंचाचा नाश करता, हे ध्यानात घ्या.
अगं याच्या आधीच जर तू असं सांगितलं असतं मला, तुला आत्ताच
हम्म, तुम्हाला लय ना जमिनीची खुमखुमी, माझ्याजवळ एवढी जमीन आहे, माझ्याजवळ एवढी जमीन आहे, तुला राहता आला तर राय पहिली वाट लावली तशी तुला वाट लावीन, तिसरी करून आणील.
मग आहे ना ग.
तिसरी ना तेच केलं असतं, फक्त मला तुमचे डोळे उघडायचे होते.
अगं ती दारू गजरे, ती दारू बोलत होती, मी नाही.
हम्म, चला मग आता सुधरून घ्या.
चल सुधारलं बाबा.
हम्म,
आयला मग. आणि पहिल्याच टायमाला जर तू असं सांगितलं असतं ना, एवढा उशीर लागला ना नसता गजरे संसार. चल तुला यातल्या गाठीची ग.
मी लय हुशार आहे. हा.